आज आपण बोलणार आहोत दर्यापूर शहराबद्दल, जिथे कायदा आणि सुव्यवस्था दोन्हीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. शहरात खुलेआम जुगार आणि सट्टा सुरू आहे आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे हा धंदा चालविणारा माफिया आता राजकारणातही पाऊल ठेवण्याच्या तयारीत आहे. पोलीस फक्त नावावरच कारवाई करत आहेत का? पोलिसांचा छापा पडतो आणि लगेच सट्ट्यांचा खेळ पुन्हा सुरू होतो आणि सत्तेत बसलेले लोक याकडे डोळेझाक करीत आहेत का? चला पाहूया आमची ही खास रिपोर्ट.
दर्यापूर एक असं शहर जिथे दिवसा ढवळ्या खुलेआम वरली सट्ट्याचं साम्राज्य सुरू आहे. बुटी चौक, आठवडी बाजार चौक, वाघपांजर देशी दारू दुकानासमोर, घाणे बिल्डिंगवर आणि लाडच्या बाजूला प्रत्येक ठिकाणी या माफियाचं नेटवर्क पसरलेलं आहे. या अशा जागा आहेत जिथे जुगारांची गर्दी नेहमीच असते. हे सगळं पोलीस आणि प्रशासनाच्या डोळ्यासमोर सुरू आहे, पण कारवाईच्या नावावर फक्त औपचारिकता केली जाते. कालच सिटी न्यूजच्या बातमीनंतर क्राईम ब्रांचने वसीम नावाच्या माफियाच्या अड्ड्यांवर छापा टाकला. साप्ताहिक बाजार आणि बुटी चौकातून दोन लोकांना पकडण्यातही आलं. पण ही कारवाई किती यशस्वी झाली याचा अंदाज यावरूनच येतो की पोलीस तिथून जाताच लगेचच जुगाराचा धंदा पुन्हा सुरू झाला. स्थानिक पोलिसांना या अवैध धंद्यांची माहिती नव्हती का, की ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होते, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. क्राईम ब्रांचने केलेली ही कारवाई दर्यापूर पोलिसांच्या हलगर्जीपणावर बोट ठेवते. प्रश्न हाच आहे की दर्यापूर पोलीस या माफिया विरोधात कठोर पावलं का उचलत नाही? यामध्ये पोलिसांची मिलीभगत आहे का, की या माफियाला राजकीय पाठिंबा मिळत आहे? स्थानिक लोकांच्या मते हा वरली माफिया इतका शक्तिशाली झाला आहे की तो आता फक्त अवैध धंदेच चालवत नाहीये, तर येणाऱ्या निवडणुकीत स्वतः उमेदवार म्हणून जनतेसमोर उभा राहणार आहे. जर असं झालं तर दर्यापूरच्या जनतेला न्यायासाठी कुठे जावं लागेल? जेव्हा गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकच कायदा बनवण्याची तयारी करत असतील तेव्हा लोकशाहीचा उपहास होत नाही का? आता दर्यापूरचं भविष्य वरली माफियाच्या हातात असेल का? पोलीस प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांच्या संगनमतामुळे लोकशाहीचा उपहास होत नाही का? दर्यापूरच्या गल्ली गल्लीत चर्चा आहे, सर्वात मोठा वरली माफिया आता नेता बनणार, मग जनतेला न्यायासाठी कोण मदत करणार?
तर तुम्ही पाहिलं की दर्यापूरमध्ये वरली सट्ट्याचा धंदा कायदा आणि सुव्यवस्था या दोन्हीला आव्हान देत आहे. पोलिसांनी निष्फळ कारवाई आणि राजकीय पाठिंब्यामुळे हा माफिया अधिकच निर्भय झाला आहे. प्रश्न हाच आहे की प्रशासन आता तरी जागी होईल का, की दर्यापूरचं भविष्य नेहमीच या गुन्हेगारांच्या हातात राहील?